लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. चारशे पारचा नारा लावणाऱ्या भाजपचे तीनशे पारही झाले नाही. भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्यात. बहुमताच्या दोनशे बहात्तर या आकड्यापेक्षा ही संख्या बत्तीसने कमी आहे. भाजपला बहुमत मिळू शकलं नसलं तरी नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार आहेत, कारण एनडीएने दोनशे त्र्याण्णव जागांसह बहुमताचा आकडा पार केलेला आहे. एनडीएकडे भाजपशिवाय चौदा मित्रपक्षांचे त्रेपन्न खासदार आहेत. याच संख्याबळाच्या जोरावरती नऊ जून रोजी संध्याकाळी सहा वाजता नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यापूर्वी संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये एक बैठक पार पडली आहे. यात संसदीय दलाचे नेते म्हणून नरेंद्र मोदींची एकमुखी निवड झाली आहे. पण ज्या पद्धतीचा कॉन्फिडन्स भाजपला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये होता तसा आता दिसून आलेला नाहीये, कारण आता देशात एनडीएचं सरकार बनणार आहे. एनडीएचं सरकार यावर जोर देण्याचं कारणच आहे ते म्हणजे एकाही पक्षाने पाठिंबा काढून टाकला तर भाजपही सत्तेत राहणार नाही अशी परिस्थिती आता बनलेली आहे. त्यामुळे भाजपला सर्वात महत्त्वाचे ठरले ते दोन पक्ष म्हणजे चंद्रबाबू नायडू यांच्या टीडीपी आणि नितीश कुमारांचा जेडीयू. चंद्रबाबूंचा टीडीपी सोळा जागांसह आघाडीतील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि नितीश कुमार यांचा जेडीयू हा बारा जागांसह तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. त्यांच्याशिवाय भाजपला सरकार स्थापन करणं अवघड आहे. आता एकट्या भाजपचं या सरकारमध्ये काहीच चालणार नाही. सरकारमध्ये भाजपला मित्र पक्षांना मोठा वाटा द्यावा लागणार आहे. घटक पक्षांच्या समर्थनाच्या बदल्यात त्या पक्षाला जास्त संख्येची मंत्रिपदं द्यावी लागणार आहेत. टीडीपी जेडीयू खालोखाल महाराष्ट्रातील शिंदेच्या सेनेचंही पाठबळ भाजपसाठी महत्वाचं आहे. इकडे अजित पवारांचे एकमेव खासदार निवडून आले असले तरी त्यांच्याही पक्षाला एक मंत्रिपद मिळणार असल्याचं समजतंय. त्यामुळे महाराष्ट्रात केंद्रातली किती मंत्रिपद येतील, पाच खासदारांमागे एक मंत्रिपद या सूत्राप्रमाणे केंद्रात मंत्रिमंडळ विस्तार कसा होणार आहे, कुणाला कोणती खाती मिळणार आहे याचबद्दलची माहिती घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. मंत्रिमंडळ विस्तारात भाजप स्वतःकडे पाच महत्त्वाचे खाते हमखास ठेवून घेईल. ते खाते म्हणजे गृह, संरक्षण, परराष्ट्र, वित्त आणि कृषी. भाजपने पाच महत्त्वाची खाती आपल्याकडेच ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतंय. एनडीएच्या बैठकीत या खात्यांवर चर्चा झाल्याची माहिती आहे. या पाच खात्यातूनच जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होणार असल्यामुळं भाजपला ही खाती मित्र पक्षांना द्यायची नाहीयेत. त्यातही सरकार चालवताना अंकुश ठेवायचा असेल तर गृह, वित्त, संरक्षण आणि परराष्ट्र हे चार मंत्रालय सर्वात शक्तिशाली समजले जातात. याशिवाय पायाभूत सुविधा, गरीब कल्याण, युवा आणि कृषी मंत्रालय देखील भाजप स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न करेल, कारण ही अशी मंत्रालय आहेत ज्यांची धोरणं थेट जनतेशी जोडली जातात. याशिवाय रस्ते वाहतूक हे देखील एक मंत्रालय असं जे मोदी सरकारचं सर्वोच्च कामगिरी करणारं एक मंत्रालय ठरलेलं आहे. गेल्या दहा वर्षात गडकरींच्या नेतृत्वाखाली या मंत्रालयाने देशात अनेक राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग बांधलेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपने या मंत्रालयाच्या कामगिरीचा जोरदार प्रचार केला होता. पण यापैकी यातल्या अर्थ खात्यासाठी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी मागणी केली आहे. यामागचं कारण असं आहे की वित्त खातं ताब्यात असेल तर निधी वाटप करण्यामध्ये अधिकार मिळतो. दुसरं म्हणजे अर्थसंकल्प. अर्थसंकल्प सादर करणं, निधीचं वितरण करण्याची जबाबदारी केवळ आणि केवळ वित्त खात्याकडे असते. दुसरं एक कारण म्हणजे ईडी आणि वित्त खात्याचे कनेक्शन आहे. ईडी हे वित्त मंत्रालयाच्या महसूल विभागाचा भाग आहे. देशातील सर्वात शक्तिशाली तपास यंत्रणा समजली जाणाऱ्या ईडी वरती नियंत्रण ठेवण्यासाठी वित्त हे मंत्रालय आपल्या ताब्यात असणं हे सर्वच पक्षांना वाटू शकतं आणि त्यामुळेच दोन्ही पक्षांनी हे खातं मागितलेलं आहे. याशिवाय रेल्वे खात्यावरूनही जेडीयू आणि लोकजनशक्ती पार्टीमध्ये संघर्ष होऊ शकतो, कारण दोन्ही पक्षांनी रेल्वे खात्याची मागणी केली आहे. नितीश कुमार तर हे स्वतः अटल बिहारी सरकारमध्ये रेल्वे मंत्री राहिलेत आणि यावेळी देखील त्यांचा पक्ष या मंत्रिपदावरती दावा करू शकतो. पण भाजपला हे खातं कोणत्याच पक्षाला द्यायचं नाहीये, कारण मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे गेल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात रेल्वेचं चित्र बदलल्याचा दावा भाजप गेल्या दहा वर्षात करत आलाय. रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण असो किंवा वंदे भारत असो किंवा तेजस सारख्या गाड्या सुरू करणं असो, मागील कार्यकाळात रेल्वे मंत्रालय हे सर्वात लोकप्रिय खातं बनलं होतं. लोकजनशक्ती पार्टीचे नेते चिराग पासवान यांनाही खतं आणि रसायन मंत्रालय दिलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण त्यांच्या वडिलांकडे माजी केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांच्याकडे खतं आणि रसायन हे खातं होतं, तेच चिराग पासवान यांना खातं दिलं जाऊ शकतं. बाकी चंद्रबाबू नायडू यांच्या टीडीपीने I T मंत्रालय आणि एका राज्यमंत्री पदाची मागणी केली आहे, पण I T मंत्रालयावरनं संघर्ष होऊ शकतो, कारण चंद्रबाबू नायडू हे तंत्रज्ञान प्रेमी नेते मानले जातात. हैदराबादला टेक हब बनवण्याचं श्रेय देखील त्यांना दिलं जातं. अशा परिस्थितीमध्ये टीडीपी I T खात्याच्या मागणीवरती ठाम असू शकतं. त्यांना नागरी विमान वाहतूक आणि पोलाद ही मंत्रालये दिली जाऊ शकतात. जेडीयू कडे ग्रामीण विकास खातं दिलं जाऊ शकतं. अवजड उद्योग हे खातं शिवसेनेकडे येऊ शकतं. बाकी राष्ट्रवादीला एक राज्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं अशी माहिती मिळते आणि याशिवाय अर्थ आणि संरक्षण राज्यमंत्री पद देखील या मित्र पक्षांमध्ये वाटली जाऊ शकतात. एनडीए मध्ये एकनाथ शिंदे यांचे सात खासदार देखील महत्त्वपूर्ण आहेत. त्या पार्श्वभूमीवरती शिवसेनेला एक केंद्रीय मंत्रीपद आणि दोन राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हे मंत्रीपद कुणाला वाटली जातात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. श्रीकांत शिंदे केंद्रीय मंत्री होण्याची शक्यता अधिक आहे. त्यांच्याशिवाय शिंदेच्या सेनेचे खासदार नरेश म्हस्के, खासदार प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, खासदार धैर्यशील माने, खासदार रवींद्र वायकर, खासदार श्रीरंग बारणे अशा सहा खासदारांपैकी तीन जणांना केंद्रात संधी मिळू शकते. मंत्रिपदासाठी प्रतापराव जाधव आणि धैर्यशील माने यांच्या नावाची चर्चा आघाडीवरती आहे. अजित पवारांना एक मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दोनच खासदार आहेत. एक आहेत लोकसभेवरती निवडून गेलेले सुनील तटकरे आणि राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल. यापैकी एका खासदाराला केंद्रात मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येकी पाच खासदारांच्या मागे एक कॅबिनेट मंत्रिपद असा फॉर्म्युला भाजपने ठरवलाय आणि त्याप्रमाणे चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षाला चार कॅबिनेट मंत्रिपद, नितीश कुमारांच्या संयुक्त जनता दल पक्षाला तीन मंत्रिपद, राष्ट्रीय लोकजनशक्ती पक्ष रामविलास या पक्षाचे नेते चिराग पासवान यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद, चिंतन राम मांझी यांच्या हिंदुस्तान आवामी मोर्चा यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एक कॅबिनेट आणि दोन राज्य मंत्रिपद, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद, अनुप्रिया पटेल यांच्या अपना दल पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद, आर एल डी पक्षाचे प्रमुख जयंत चौधरी यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद, जनसेवा पक्षाचे अध्यक्ष पवन कल्याण यांच्या पक्षाला एक मंत्रिपद असा मंत्रिमंडळ विस्तार पार पडू शकतो. खाते वाटपाबाबतच्या वाटाघाटी होतील, पण खरा प्रश्न आहे तो म्हणजे लोकसभा अध्यक्षपद कुणाकडे जाणार आहे? कारण लोकसभा अध्यक्षपदासाठी नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू या दोन्ही नेत्यांनी आग्रह धरलाय. या अध्यक्षपदासाठी टीडीपीने जास्तच अडून धरण्याची भूमिका ठेवली. फार तर फार त्यांना उपसभापतीपद दिलं जाईल, पण काही केल्या भाजप इतर कोणत्याच पक्षाकडे अध्यक्षपद देण्याची रिस्क घेणार नाही. यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे सभापती पदाकडे असलेली ताकद. अध्यक्ष हे लोकसभेचे प्रमुख आणि पीठासीन अधिकारी असतात. त्यांचं मुख्य काम हे नियम आणि नियमानुसार सभागृह चालवणं हे असतं. ते संसदेच्या सदस्यांच्या अधिकारांचे आणि विशेष अधिकारांचे देखील संरक्षण करत असतात. संसदेशी संबंधित कोणत्याही बाबतीत त्यांचा निर्णय हा सर्वोच्च असतो. पक्षांतरांच्या आधारावरती कोणत्याही खासदाराला अपात्र ठरवण्याचा अधिकारही सभापतींना असतो. लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला मान्यता देण्याचा निर्णयही सभापती घेत असतात. सभापतींची इच्छा असल्यास कोणत्याही सदस्यासाठी पक्षांतराची प्रक्रिया सुलभ होऊ शकते. सभागृह नेत्याच्या विनंतीवरून तो सभागृहाची गुप्त बैठकही घेऊ शकतो. पक्षांतर विरोधी कायद्याअंतर्गत सभापतींचा निर्णय बदलण्याचाही सर्वोच्च न्यायालयाला मर्यादित अधिकार आहे. हीच ताकद लक्षात घेता हे सभापतीपद, अध्यक्षपद सर्वच राजकीय पक्षांना हवंय आणि त्यामुळेच खातेवाटपापेक्षाही लोकसभा अध्यक्षपद कुणाकडे जाणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाच्या वाट्याला कोणती खाते पडतील आणि हे अध्यक्षपद कुणाच्या वाट्याला येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.